हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत मिरचीचा ठेचा आणि गरमागरम बाजरीच्या भाकरी. कोणाकोणाला मिरचीचा ठेचा आवडतो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या मम्मीच्या पद्धतीने बनवणार आहे. मम्मी कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला आज मम्मी दाखवणार आहे. तर मम्मीने 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. कोणी कोणी बारीक मिरचीचा ठेचा करतो पण तो खूप तिखट असतो. तर आम्ही ह्या जाड मिरच्या घेतो आणि मम्मीने मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहेत. मिरच्या आहेत, लसूण आहे आणि थोडंसं अद्रक पण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता मिरच्या छान खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मम्मीने टाकलेलं आहे तव्यावर थोडंसं जिरं आणि हे टाकलेलं आहे बेसनचं पीठ म्हणजे चण्याचं पीठ टाकलेलं आहे इथं. त्याला छान ब्राऊन होईस्तोपर्यंत परतून घेणार आहे. आणि कोण कोण बेसनचं पीठ टाकतं मिरचीच्या ठेच्यामध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. माझी मम्मी अशा पद्धतीनेच बनवते. तर जो मिरची होत्या त्यांना व्यवस्थित खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. मिक्सरमधून जर काढलं ना तर ते खूप जास्त बारीक होऊन जातं. मिरचीचा ठेचा हा खलबत्त्यामध्येच कुटला जातो आणि कोण कोण खलबत्त्यामध्ये कुटतं ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मग ज्या कुटलेल्या मिरच्या वगैरे आहेत त्या आता मम्मीने ते तव्यावर टाकलेल्या आहेत, त्यांना छान परतून घेणार आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं. झाला आपला मिरचीचा ठेचा. गरमागरम मिरचीचा ठेचा आणि भाकरी खूप लोकांना आवडतात. आणि माझे पप्पा म्हणजे शेतकरी आहेत ना, तर शेतात पण अशा गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि ठेचा घेऊन जायचे आणि दुसऱ्या लोकांना पण द्यायचे, जे लोक कामाला यायचे तिथं आमच्या शेतात. तर मम्मीने मीठ वगैरे टाकलेलं आहे ना. आता मम्मी बनवणार आहे बाजरीच्या भाकरी. तर खूप जण ज्वारीच्या भाकरी खातं जास्त करून लोक. तर आमच्याकडे आम्ही ज्या साईडला राहतो तिथं बाजरीच्याच भाकरी खाल्ल्या जातात आणि आम्हाला पर्सनली बाजरीच्याच भाकरी आवडतात. आम्ही कधीही ज्वारीच्या भाकरी खाल्लेल्या नाहीत मित्रांनो. आमच्या घरी बाजरीच्याच भाकरी होतात. आणि माझ्या मम्मी ज्या भाकरी बनवते ना तर खूप मोठ्या मोठ्या आणि टमटमीत अशा फुलतात मम्मीच्या हाताच्या भाकरी. आणि मम्मीच्या हाताची स्वयंपाकाची टेस्टच वेगळी आहे. आणि मम्मीला सांगितलं की तूच बनव म्हणून. तिच्यासारख्या भाकरी तर मला येत नाही मित्रांनो, आणि पण मी ट्राय करते. माझ्या छोट्या छोट्या होतात, एवढ्या मोठ्या मोठ्या मला जमत नाही. ती खूप मोठ्या मोठ्या भाकरी करते. आणि फायनली मिरचीचा ठेचा आणि भाकरी झालेल्या आहेत. आता आम्ही बसणार आहोत जेवायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.